आम्ही बॅनर सोडल्या सोडल्या आम्हाला भरपूर जणांचे फोन आले का तुम्हाला लक्षाची गाडी भेटणार नाही भेटणार नाही, पण आमचा आमच्या केसरीवर भरपूर विश्वास होता आणि सोन्यावर खूप विश्वास होता.
बरोबर. आता कधीपासून म्हणजे अशी इच्छा होती की सोन्यामध्ये पलावा?
आमची मागच्या वर्षीपासून इच्छा होती सोन्यामध्ये पळायची. सोन्या आमच्या सर्व पोरांचा फेवरेट बैल आहे, पण आता त्यांनी एक शब्दावर बैल दिला, त्यांचा खूप धन्यवाद.
बरोबर. म्हणजे मागच्या वर्षी पण तुम्ही मागणी घातली होती.
मागच्या वर्षी आम्ही बैल मागितलेला, पण बैल वरच्या लेवलला होता, त्याच्यामुळे आम्ही पण जास्त वेळ काय त्यांना फोर्स केला नाही का बैल द्या बैल द्या, कारण बैल खूप मोठ्या गाड्या खेळत होता, त्याच्यामुळे आम्ही काय बैल जास्त वेळ फोर्स नाही केला.
बरोबर. मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता आंबेशिव चिंचवली बदलापूर इथला हा केसरी आणि आज छान अशा पायऱ्यामध्ये पळून त्यांनी गुलाल घेतलाय. खुटारीकरांचा सोन्यासोबत पळून गुलाल घेतलाय. आपण विचारूया भाऊ, कशी काय आज गाडी पळाली?
गाडी खूप सुंदर पळाली, आम्हाला एक शब्दावर सोन्यालाही बैल दिला, त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद.
नियोजन कोणी केला ही गाडीचा?
नियोजन मी, ओमकार डोंबरे, प्रतीक मुंडे, किरण गोंगे हेच आम्ही पोरत नियोजन करतो.
बरोबर. आणि पहिल्यांदा सोन्यासोबत पळाला ना?
पहिल्यांदा सोन्यासोबत पळालो आम्ही.
बरोबर आहे. आता जसं आता मला वाटतं समोरची गाडी पण खूप मोठी होती, देवरुंकरांचा लक्ष आणि मला वाटतं पबजी होता, म्हणजे गावचा साज होता बोलला तरी चालेल. काय बोलाल?
हो, आम्हाला आमचं नाव सोडलेलं, आम्ही एक बैल सांगू बॅनर सोडलेला, आमचे त्यांचाच पहिला फोन आला देवरुंगवाल्यांचा, आणि आम्ही पण मैत्रीपूर्ण एक गाडी केलो. आम्ही बॅनर सोडलं सोडले आम्हाला भरपूर जणांचे फोन आले का तुम्हाला लक्षाची गाडी भेटणार नाही भेटणार नाही, पण आमचा आमच्या केसरीवर भरपूर विश्वास होता आणि सोन्यावर खूप विश्वास होता. आम्ही आणि आम्ही ती गाडी मारली.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता गाडी कोणी पलवली?
गाडी आमचा घरचा ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर तोच पळवतो गाडी.
कुणालाच पलवतं ना? मला वाटतं तिथल्या भरपूर साऱ्या बैलांचं नियोजन आणि गाडी पलवण्याचं काम कुणालाच करतं.
कुणाल नावच कुणालचा लागतं त्याच्यावर.
बरोबर. आता केसरीची गाडी ज्या नावाने पलते ते सांगा ना एकदा.
केसरीची ना गाडी आमची आई गावदेवी प्रसन्न आंबेशिव चिंचवली, के एन सतीश बांधणे, प्रकाश शेठ बांधणे, ओमकार शेठ टोंबरे आणि दीप मिरकुडे यांच्या नावाने गाडी पळते.
या नावाने गाडी पलते. आता सोन्याचं नियोजन तुम्ही सुरुवातीला सांगितलं की एका शब्दावर बैल दिला. बघा कुठेतरी त्यांना पण आता कुठेतरी साधी बैला, म्हणजे आपण साधी नाही बोलू शकत, कमी पळणारी बैला मिळली होती, त्याच्यामुळे त्यांच्या गाडीचा मार खात होता. आणि कुठेतरी बघा आज केसरीचा साथ मिळाली, केसरी साथ मिळाल्यानंतर त्याही पण गुलाल मिळवला आहे. काय बोलाल आता जी जोडी पळाली कुठेतरी मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये पण ही जोडी पळाल असं वाटतंय.
100% पुढच्या मैदानात पण तो नियोजन होऊ शकतो. एक आमचं त्यांचं बोलणं झालंय, बघू आता काय आहे कोणाच्या मनात.
बरोबर. आता कधीपासून म्हणजे अशी इच्छा होती की सोन्यामध्ये पळावा?
आमची मागच्या वर्षीपासून इच्छा होती सोन्यामध्ये पळायची. सोन्या आमच्या सर्व पोरांचा फेवरेट बैल आहे, पण आता त्यांनी एक शब्दावर बैल दिला, त्यांचं खूप धन्यवाद.
बरोबर. म्हणजे मागच्या वर्षी पण तुम्ही मागणी घातली होती.
मागच्या वर्षी आम्ही बैल मागितलेला, पण बैल वरच्या लेवलला होता, त्याच्यामुळे आम्ही पण जास्त वेळ काय त्यांना फोर्स केला नाही का बैल द्या बैल द्या, कारण बैल खूप मोठ्या गाड्या खेळत होता, त्याच्यामुळे आम्ही काय बैल जास्त वेळ फोर्स नाही केला.
बरोबर. पण कुठेतरी मला वाटतं जरी बैलाच्या गाड्या पडत असलं तरी बैलाचं नाव नाही कमी होत. काय बोलाल?
बैलाच्या गाड्या पडत होत्या, पण बैल कमी नव्हता पडत कुठल्या बैलाला.
म्हणून आम्ही तो पायरा केला होता.
बरोबर. आता कुठल्या साईडनं आज गाडी तुमची पळाली?
आपली उजव्या साईडने पडला गाडी होती,
बरोबर आहे. म्हणजे लक्ष आणि पबजी डाव्या साईडनं गाडी आणि किती अंतर किती झाला काय बोलाल?
डाव्या साईडने गाडी होती. झालं एकाच चकड्याचा अंतर झाला.
एकाच चकड्याचं अंतर झालं ना.
हां,
मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये त्या पण पायऱ्यामध्ये कदाचित तुमची गाडी पळेल.
100% आम्ही त्यांच्याशी म्हणजे शर्तीसाठी फोन झाला तेव्हाच आम्ही बोललो का आपण ही शर्यत मैत्रीपूर्ण करू आणि पुढच्या अड्ड्यात आपण पायरा पण करू. त्याही जर आपला त्याही पायरा दिला तर आम्ही 100% पायऱ्यात पळू त्यांच्या.
बरोबर. आणि केसरीचं आतापर्यंत कसं काय संगोपन राहिलं तर सांगा ना.
केसरी संघ पण म्हणजे आपले मामा आहेत मागे, ते मामाच नियोजन म्हणजे सर्व बघतात बैलाचा जोपासणीपासून सर्व खुराकापर्यंत सगळं मामाच करतात. अड्ड्यात आणायला पण मामा एकटेच असतात.
बरोबर आहे. आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आजचा हा उसरण्याचं मैदान मला वाटतं खूप चांगला रितसर मैदान होता आणि लवकरच गाड्या झाल्या, काय बोलाल?
हो, उसडण्याच्या मैदानात आमची गाडी लवकरच होते आणि एक प्लस पॉईंट सांगा झाला तर उसडण्याच्या मैदानात आपली गाडी पडली नाही कधी, पडली ना अजून कधी.
बरोबर आहे. म्हणजे कायम गुलालात राहणार केसरी उसरण्याच्या मैदानामध्ये.
हां, 100%.
आणि म्हणजे आज मैदानवाल्यांचं काय कौतुक करायला, जसे सुट्टीला बघा कॅमेरा पण ठेवला होता ते.
मैदान नेहमी त्यांचा भारीच असतो आयोजन. उसडण्यावाल्यांचं आयोजन म्हणजे एक नंबरच असतो नेहमी. उसडण्यावाल्यांच्या आयोजनाला कोण नाव ठेवू शकत नाही.
बरोबर. आता आतापर्यंत काही झालेली गुलाला या सीझनची?
आत्तापर्यंत म्हणजे बैल पहिले मानेरच्या बादलमध्ये पडला, मोठा माद्या उलवेवाल्यांचा, छोटा माद्या बदलापूरवाल्यांचा शुगर, आता ह्यो सोन्या, त्यामध्ये बैल पडला.
बरोबर. म्हणजे प्रत्येक बैलांमध्ये पळून गुलाल घेतलाय.
हो, बैल आम्हाला म्हणजे आता मोठा माद्या आणि छोटा माद्याचं नियोजन झालं आमचा. आमचे सहकारी मित्र आहेत MG भटजी लक्षवाले, त्यांना आम्ही फक्त एकदा बोललो आम्हाला मोठ्या माद्याचं नियोजन करून द्या. त्याही पण रुपेश शेटणी पण आम्हाला एक शब्दावर बैल दिला, त्यांचं पण खूप धन्यवाद.
बरोबर. आता किती दाती झालाय केसरी?
बैल आता साधा ते झाला.
बरोबर. मागच्या वर्षी मला वाटतं आपण बोनिवलीच्या मैदानामध्ये एक बाईट घेतली होती आणि आज बाईट होते.
हो, मग मागच्या वर्षी झालेली केसी बैल वजीरमध्ये पडलेला आहे MIDCमध्ये.
बरोबर. आता तिथून किती गुलाला झाली? कायम गुलालातच आहे का?
कायम गुलालाच आहे, म्हणजे एक दोन आमच्या चुकीमुळे एक दोन गुलाला पडली बैलाची, पण तेवढा हारजीत आहे, क्षेत्र आहे, हारजीत होणारच.
बरोबर. आता पुढची पण काही मैदानं मोठमोठी आलेली आहेत, काय कसं काय नियोजन असेल?
100% नियोजन चालूच आहे. आता संडेचा पण नियोजन झालेलं आहे आणि फ्रायडेचा पण नियोजन, दोन्ही नियोजन झालेलं आहे.
बरोबर. चला, तुम्हाला आज खूप चांगला असा गुलाल सोन्यासोबत पुन्हा एकदा सोन्याच्या विषयी काय दोन शब्द बोलायला जाता आता?
सोन्या म्हणजे आमचा सोन्याविषयी जेवढा बोलू तेवढाच कमी आहे, कारण सोन्या आमचा सर्वांचा फेवरेट बैल आहे आणि त्यामध्ये पलाची आमची इच्छा पूर्ण झाली, हे ते आमचं खूप भाग्य आहेत आणि त्यांना खूप धन्यवाद का त्यांनी आम्हाला एक शब्दावर बैल दिला.
बरोबर. अभिनंदन तर मी तुम्हाला केलं, पण कुठेतरी जाता तर बघा आजचा जो महत्त्वाचा गुलाल असतो, प्रत्येकजण कोणी वाढदिवसानिमित्त घेतं, कोणी आपल्या गावाच्या गावदेवी निमित्ताने घेतं, कोणी कोणाच्या याच्या निमित्ताने घेतं, स्मरणाचं. काय बोलाल, तुमचा आजचा गुलाल हा कोणाला समर्पित असेल?
आमचा गुलाल आमचा उमेश दादा आहे. उमेश दादा आमचा एक भावासारखा आमचा मित्र आमच्यात नाही आहे, त्याला हा गुलाल आम्ही समर्पित करतो.
बरोबर. म्हणजे कुठेतरी त्यांच्या आठवणीसाठी आजचा हा गुलाल असेल.
हा बैल त्याच्या नावासाठीच पळते सध्या.
बरोबर. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चला, अभिनंदन तुमच्या जोडीला.